जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
भारतीय मूलनिवासी मुस्लिम बांधवांच्या पवित्र बकरी ईद सणानिमित्त जनावरांची अवैध वाहतूक होऊ नये याची दक्षता घ्यावी, अशी प्राणीक्लेश प्रतिबंधात्मक समितीच्या बैठकीमध्ये सूचना देण्यात आल्या. सांगली. पवित्र बकरी ईद सणानिमित्त जनावरांची कत्तल कुर्बानी करण्यात येत असते. त्यावेळी महाराष्ट्र प्राणीरक्षण अधिनियमित प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी, कत्तलीसाठी जनावरांची अवैध वाहतूक होऊ नये यासाठी जनावरांची वाहतूक करताना वाहतूक प्रमाणपत्र असल्याची खातरजमा संबंधित विभागाची करावी, अशी सूचना प्राणीक्लेश प्रतिबंधात्मक समितीच्या बैठकीत देण्यात आली. जिल्ह्यात बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी केली जात असून या निमित्ताने महाराष्ट्र प्राणी रक्षण अधिनियमाची अंमलबजावणी व्हावी यासाठी प्राणीक्लेश प्रतिबंधात्मक समितीची बैठक दूरदृश्य प्रणालीद्वारे पार पडली. या बैठकीत जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार लीना खरात, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर अजिनाथ थोरे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर महादेव गवळी उपस्थित होते. तर बैठकीस अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पशुवैद्यकीय अधिकारी व संबंधित विभागाचे अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी बकरी ईद असून सतरा ते वीस जून या कालावधीत ईद सणानिमित्त मोठ्या प्रमाणात जनावरांची कत्तल किंवा कुर्बानी देण्यात येत असते. या कालावधीत जनावरांची मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असते. जनावरांची वाहतूक करण्यासाठी प्राणी छळ प्रतिबंधक कायदा अंतर्गत वाहतूक अधिनियम दोन हजार एक मधील नियमाप्रमाणे वाहतूक प्रमाणपत्र बंधनकारक आहे. तसेच कत्तलीसाठी जनावरांची वाहतूक होत असेल तर वाहतूक होणाऱ्या जनावरांचे वाहतुकीपूर्व स्वास्थ्य तपासणी करून विहित नमुन्यातील प्रमाणपत्र घेणे आवश्यक असल्याचे बैठकीत सांगण्यात आले. तसेच इयर टॅगिंग नसलेल्या जनावरांची वाहतूक करता येणार नाही. त्यामुळे पोलीस व उपप्रादेशिक परिवहन विभागाने प्रत्येक तपासणी नाक्यावर जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनांची तपासणी करावी व जनावरांची वाहतूक नियमाप्रमाणे होते का नाही याची खातरजमा करावी. जनावरांची अवैध वाहतूक रोखण्यासाठी तपासणी नाक्यावर पोलीस विभागामार्फत तपासणी केली जाणार असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी बैठकीत दिली. तपासणी नाक्यावर कत्तलखान्याच्या ठिकाणी पशुसंवर्धन विभागाने ज्यांच्याकडे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी, तसेच कत्तलखाना असलेल्या ठिकाणी महापालिका व संबंधित विभागाने स्वच्छतेबाबत योग्य ती दक्षता घ्यावी अशी या सूचना त्यावेळी देण्यात आल्या.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.